पुढची बातमी पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदींना खोटं बोलण्याचं नोबेल पुरस्कार द्या असं म्हणत संजय राऊतांनी पुन्हा एकदा मोदींवर टीकास्त्र डागलंय. विधानसभेच्या निवडणुका भाजपने हायजॅक केल्या, अन्यथा त्यांना पंचवीस जागा देखील मिळाल्या नसत्या असा दावा राऊतांनी केलाय. तर भाजपने कशा प्रकारे निवडणुका जिंकल्या या संदर्भात देवेंद्र फडणवीसांनी गीता लिहावी असंही राऊत म्हणाले.
भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात की राहुल गांधी यांची विधानं खोटी आहेत किंवा राहुल गांधी खोटं बोलतात. हे या देशामध्ये खोटं बोलण्याचा नोबेल पुरस्कार जर कोणाला द्यायचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत नरेंद्र मोदी त्यांना द्यायला पाहिजे. भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे. देवेंद्र फडणवीसांनी लेख लिहावा, ग्रंथ लिहावा, नवी गीता लिहावी या विषयावर. तुम्ही कसे जिंकलेला आहात? तुम्ही एकनाथ शिंदे, अजित पवार महाराष्ट्रात, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद त्या ह्याच्यात इतकीच होती, ते पंचवीस जागा जिंकू शकत नव्हते.